नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी खुसखुशीत मटर कचोरी दाखवणार आहे. बघा, मस्त अशा आपल्या खुसखुशीत कचोऱ्या झालेल्या आहेत. खूप छान लागतात खायला, टेस्टी एकदम, आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी मटर कचोरी, पाहूयात. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एरवी आपण बाहेरून वगैरे जी कचोरी आणतो मैद्याच्या पिठामध्ये असते, तर आपण जी आज बनवणार आहोत ती पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाची कचोरी बनवणार आहोत. तर आपण जेवढा म्हणजे आपल्याला कचोऱ्या करायच्या आहेत ना त्या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी थोडेसे तीळसुद्धा घेतलेले आहेत, सफेद तीळ. त्यानंतर ओवा घेतलेला आहे, तो थोडासा हातावरती असं चुरडून घ्यायचा आहे आपल्याला. ओवा घेतल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे, दोन चमचे इतकं अंदाजाने तेल घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. त्याने आपल्या कचोऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या खुसखुशीत होतात. तर आपल्याला आधी पाणी न घालता चांगलं व्यवस्थित असं आपलं पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं ते मीठ वगैरे तेल वगैरे सगळं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे पिठाला. आधी व्यवस्थित मळून घेतलं म्हणजे कचोरी छान खुसखुशीत होते. तर इथे बघा छान अशी त्याची गुठळी तयार व्हायला पाहिजे, म्हणजे ह्याचा अर्थ आपलं हे जे कचोरीचं पीठ आहे ते तयार होतं. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा कशी गुठळी तयार होते. ह्याचा अर्थ आपलं हे पीठ जे आहे ते चांगलं जसं मिक्स झालेलं आहे, तयार झालेलं आहे. तर आता इथे आपल्याला पाणी जे आहे ना ते पीठ मळताना थोडं थोडं अंदाजाने पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं, कारण आपलं जे कचोरीचं हे पीठ आहे ते आपल्याला थोडं कडक असंच मळायचं आहे, एकदम पातळ नाही करायचं आहे. तर इथे मी थोडं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. नंतर वरून आपल्याला तेल लागलं तर वरून थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं आपलं जो कचोरीचं पीठ आहे ते आपण मळून घेतलेलं आहे, थोडं घट्टच आहे. तर चांगलं मळून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याला पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे. आपल्या त्याच्यामध्ये इनो सोडा वगैरे काहीही घालायचं नाही आहे, हे सर्व काही न घालता आपण कचोरी बनवणार आहोत. तर आता आपलं पीठ तयार होते तोपर्यंत आपण कचोरीचं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी ओले वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही मुगाची वगैरे तुम्हाला जशी पाहिजे ती करू शकता. तर आपण आज ओल्या वाटाण्याची करणार आहोत, कारण आता वाटाण्याचं सीझन आहे आणि वाटाणेसुद्धा बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, स्वस्तसुद्धा आहेत. तर ओले वाटाणे घेतल्यानंतर इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना पेस्ट घेतलेली आहे. मी ह्यासाठी दाखवले कारण माझ्याकडे ही पेस्ट आधी आहे. एरवी तुम्ही करत असाल तेव्हा वाटाण्यांबरोबर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि मिरची घ्यायची घालून, म्हणजे ती वाटाण्याबरोबरच आपण चांगली बारीक करून घ्यायची.
तर आपल्याकडे पेस्ट तयार आहे त्यामुळे ती घातली नाही आणि वाटाणे मी एकदम बारीक वाटून घेतलेत. त्यानंतर इथे तवा तापत ठेवलेला आहे. आपलं जे वाटाण्याचं सारण आहे ते चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं तेल घालून घेतले. तेल थोडं गरम झाल्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपली जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग आणि पेस्ट आपली खूप छान अशी टेस्ट येते आपल्या कचोरीला. तुम्ही अशा पद्धतीने कचोरी करून बघा, खूप टेस्टी लागते. तर चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपलं जे वाटाण्याचं सारण आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आधी त्याच्यामध्ये काही मसाले वगैरे काहीही घालायची गरज नाही. आपलं जे सारण आहे तेच व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपल्या कचोऱ्या करायला. म्हणजे जास्त काही वापरायची गरज नाही, इनो सोडा वगैरे किंवा अजून काही. मस्त अशा कचोऱ्या खुसखुशीत तयार होतात. तर इथे सारण जे आहे ना त्याच्यातलं पाणी जे आहे ना ते चांगलं सुकलं गेलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी धना पावडर घातलेली आहे, इथे थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे. जिरा आपण आधीसुद्धा घेतलेले. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. लाल तिखट मी यासाठी घातले कारण मी मिरची थोडीशी घेतली होती, त्यामुळे लाल तिखट थोडंसं घातले. तुम्ही जेव्हा वाटाल वाटाणे तेव्हा मिरची घ्यायची आहे आपल्याला वाटताना, म्हणजे आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचे आहे. आणि छान असं आपलं हे जे सारण आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये आणि त्याला आपल्याला मध्ये मध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ते वाटाणे जे आहेत त्याचं जे सारण आहे ते छान असं सैलसर थोडं करून घ्यायचं, त्याच्यातलं पाणी पूर्णपणे सुकवायचं आहे. तर आपलं इथे किंचित असं तेल घालून घेतलं आहे, अर्धा चमचा इतकं जास्त नाही, जास्त तेलाचा आपण इथे वापर केलेला नाही. अगदी कमी तेलामध्ये झटपट असं आपलं हे सारण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्हाला कलरवरूनच कळलं असेल, तर आपल्या सारणातलं जे पाणी आहे ते बघा पूर्णपणे सुकून गेलेलं आहे. मस्त असं बघा आपलं हे सुकं सुकं असं सारण तयार झालेलं आहे. सुकं करून घेतलं की कसं आपण जेव्हा कचोरी करतो ना तेव्हा ते आपल्याला बरं पडतं. तर आता आपण ह्याला जे आहे ना सारणाला आपल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याला थंड करून घेऊयात. तर इथे बघा सारण आपलं जे आहे ते थंड झालेलं आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊयात. सारण बनवण्यामध्ये दहा पंधरा मिनटं गेलेली आहेत. तर पुन्हा एकदा आपलं जे पीठ आहे कचोरीचं ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या नसतील करायच्या तर तुम्ही मैद्याच्यासुद्धा करू शकता. तर आपल्याला कचोरी आता बनवायची म्हटल्यावरती थोडं गोळा जो जो आपला गोळा आहे कचोरीचा तो थोडा मोठाच घ्यायचा आहे. तर आपण असे गोळे करून घेऊयात. आधी एक समान गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कचोरी बनवताना किंवा भरून घेताना व्यवस्थित बरं पडतं ते आपल्याला. तर अशा समान आकाराच्या सर्व आपल्याला गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर इथे सर्व ज्या गोळ्या आपल्या आहेत त्या मी आता इथे तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण कचोरी बनवायला घेऊयात. तर आपलं सारण वगैरे सगळं तयार आहे. तर आता आपण कचोरी बनवून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला एक कचोरी दाखवते कशी भरायची आहे त्याच्यामध्ये सारण कचोरीमध्ये आपल्या पिठामध्ये, तर बघूयात. तर त्यासाठी इथं आपण आता हातानेच रुंद करून घेऊयात. तुम्हाला जर तसं नसेल जमत तर तुम्ही थोडंसं लाटणीने लाटून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी इथे तुम्हाला थोडंसं हातानेच असं व्यवस्थित रुंद करून दाखवते. म्हणजे आपण मोदकाचं कसं सारण भरतो आपलं तशाच पद्धतीने आपल्याला भरायचं आहे, पण जास्त पातळ नाही करायचं. आपलं कचोरीचं जे वाटी आहे ती थोडी जाडच ठेवायची आहे, कारण आपली कचोरी जी असते थोडीशी जाडसर असते. तर इथे मी थोडंसं सारण घेतलेलं आहे. सारण आपल्या अंदाजाप्रमाणे भरून घ्यायचं आहे आणि आता भरून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मोदकासारखीच पारी करून बंद करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते बंद करायला कचोरी आपली बंद करायला सोपं जातं. तर इथे बघा अशा पद्धतीने मी सा पारी जी आहे आपली ती तयार करून घेतलेली आहे आणि बंद करून घेते. आणि तसं व्यवस्थित तयार करून घेतल्यानंतर आपण वरूनसुद्धा तिला व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठल्याही बाजूने आपल्याला तिला ओपन ठेवायचं नाही, नाही तर आतलं जे सारण आहे ते आपलं बाहेर येईल. म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित असं बंद करायचं, एकदम हलक्या हाताने बंद करायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी एकदम हलक्या हाताने तिला प्रेस करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या सगळ्या ज्या कचोऱ्या आहेत त्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. आधी तर सर्व कचोरी आपल्या अशा तयार करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला तळायलासुद्धा अगदी सोपं जातं. आणि कुठेही होल असेल तर तो आधीच बंद करून घ्यायचा. तर इथे बघा मस्त अशी कचोरी आपली आता तयार आहे. तर तेलसुद्धा मी आधीच तापत ठेवलेलं आहे. तेल जे आहे ते आपल्याला स्लो गॅसवरती गरम करायचं आहे, कारण त्याचं तेल जास्त गरम होऊन चालत नाही, त्यामुळे स्लो गॅसवर गरम करायचं आहे. तर तेल आपलं तापलेलं आहे. तर आपण आता आपली कचोरी घालून घेऊयात आणि कचोरी आपले जे आहेत ते स्लो टू मीडियम गॅसवरती शेकवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान अशा खरपूस अशा शेकवायचं आहे. आपल्याला शेकायला थोडा वेळ लागतो, कारण कचोरीची आपली जी पारी आहे ती जाड असते, त्यामुळे तिला आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरतीच जास्त करून शेकवायचं आहे. आणि मस्त असं दोन्ही बाजूने छान असं शेकून घ्यायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या कचोऱ्या करून बघा, खूप छान आणि टेस्टी होतात. आपण जर पसरट भांडं घेतलं ना तर आपण एका वेळी दोन तीन कचोरी घालू शकतो, पण इथे मी थोडं खोलगट घेतलं आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे, कारण आपण एका वेळी एक किंवा दोनच कचोरी घालू शकतो. तर आता आपण एक कचोरी आपली जी चांगली शेकवून काढलेली आहे, तर दुसरीसुद्धा आपण दोन कचोऱ्या घालून घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा अशाच आपल्याला शेकवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या सर्व कचोऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपण तयार करून घेतल्या की मग आपल्याला त्यांना शेकवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात आणि गरम गरम खायला तर खूपच भारी लागतात. आपण ह्या कचोबर कचोरीबरोबर बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा बनवून खाऊ शकतो. टोमॅटो बटाट्याची खूप छान लागते ह्या कचोरीबरोबर ही भाजी. तर आज मी भाजी वगैरे काही केली नाही, त्यामुळे गोड दही केलेलं आहे. तर गोड दह्याबरोबरसुद्धा आपल्या ह्या कचोरी खूप भारी लागतात. तर इथे बघा मस्त अशा कचोरी आपल्या तयार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या मटार कचोरी करून बघा. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी झटपट होतात. आता मटारसुद्धा बाजारामध्ये स्वस्त आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा मटार कचोरीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.